बायोटेक यांच्या संयुक्त विद्यमान आज या ठिकाणी भव्य असे मोफत तपासणी उपचार शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराचा अवश्य लाभ घ्या. आपल्या अंगावर कुठं चट्टा असेल, न खाजणारा न दुखणारा बधीर चट्टा असेल तर या चट्ट्यावरती आपण मोफत तपासणी आणि मोफत उपचाराचा लाभ घ्या. दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा, अंगावर चट्टा डॉक्टरांना भेटा. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. आपल्या अंगावरती न खाजणारा न दुखणारा बधीर चट्टा असेल तर या चट्ट्यावरती मोफत तपासणी, मोफत उपचाराचा लाभ घ्या. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. कुष्ठरोग औषध उपचाराने बरा होतो. आपल्या अंगावर कुठं बधीर चट्टा असेल, न खाजणारा न दुखणारा चट्टा असेल तर या चट्ट्यावरती मोफत तपासणी आणि मोफत औषध उपचाराचा लाभ घ्या. Indian Red Cross Society Inspiria Biotech यांच्या संयुक्त विद्यमानं आज या ठिकाणी मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आषाढी वारीनिमित्त सर्व वारकरी बंधू भगिनींना या ठिकाणी नम्र आवाहन करण्यात येत आहे की आपल्या अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा, दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा. अंगावर चट्टा डॉक्टरला दाखवा. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा, दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा. एम डी टी खाओ कुष्ठ मिटाव, एम डी टी खाओ कुष्ठ मिटाव, एम डी टी खाओ कुष्ठ मिटाव. या ठिकाणी झी टी व्हीचे माननीय कॅमेरामॅन या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांचं या ठिकाणी इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. झी टी व्हीचे माननीय कुणाल जमदडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या वतीनं कुणाल जमदडे साहेबांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. झी टी व्हीचे कुणाल जमदडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. अंगावरचा चट्टा डॉक्टरना दाखवा. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा, दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा.